चाळीसगाव शहरातील नगरपालिकेच्या जलतरण तलावात बेलगंगा टेक्निकल माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी देवळी येथील अमर मनोहर निकम वय वर्ष 17 याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यूची चौकशी करण्यात यावी, त्याच्या वारसांना शासकीय मदत मिळावी यासाठी माहिती अधिकारी कार्यकर्ता कल्पेश महाले यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. अमनच्या मृत्यूस जबाबदार कोण? जलतरण तलावाच्या ठिकाणी त्या दिवशी ड्युटीवर असलेले सुरक्षा रक्षक होते कुठे? हा जलतरण तलाव कोणत्या ठेकेदाराला चालवण्यात देण्यात आलेला आहे? या संदर्भात नगरपालिकेशी कोणी करार केलेला आहे का? कराराच्या अनुषंगाने कोणत्या सुविधा प्रत्यक्षात या ठिकाणी देण्यात येतात? कोणाची निष्काळजीपणामुळे अमनचा पाण्यात बुडून मृत्यू झाला? या प्रकरणाची वरिष्ठ पातळीवर चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर या ठिकाणी शहरातील मुले मुले, महिला, पुरुष मोठ्या संख्येने पोहण्यासाठी येत असतात. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालाय. एवढी मोठी दुर्घटना जलतरण तलावात होऊनही यात मृत्यू झालेल्या अमनच्या वारसांना आतापर्यंत कुठलीही मदत मिळाली नाहीये. संबंधित प्रकरणाशी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.